नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. 100% निकाल लागलेल्या शासकीय आश्रमशाळा आणि सभासद गुणवंत पाल्य सन्मान सोहळा राजूर येथे संपन्न. विद्यार्थ्यांसाठी करिअर करण्यासाठी अनेक क्षेत्र विस्तारलेले असून त्यात यशस्वी होण्यासाठी मेहनत आणि कठोर परिश्रमासह प्रत्येकाकडे कौशल्य असणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय राजूरचे प्रकल्प अधिकारी राजन पाटील यांनी केलं. आदिवासी विकास विभागाच्या शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था राजूरच्या वतीनं 100% निकाल लागलेल्या शासकीय आश्रमशाळा आणि सभासद गुणवंत पाल्य सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रकल्प अधिकारी राजन पाटील बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन भाऊराव घोडे होते. यावेळी व्यासपीठावर सहकारी संस्था अकोलेचे सहाय्यक निबंधक अमोल वाघमारे, ऊर्जा IITचे संचालक डॉक्टर सुशील बेनके, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नानासाहेब झरेकर, मनोज पैठणकर, रोटरी क्लब अकोले सेंट्रलचे अध्यक्ष सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, पतसंस्थेचे chairman Gangaram Karwar, vice chairman Chandan Badve, संचालक भाऊसाहेब खरसे, किशोर शिंदे, अविनाश बनसोडे, प्रमोद राऊत, श्रीमती वैशाली कोंडार, दिनेश आवारी, लक्ष्मण झोले, व्यवस्थापक रावजी भोर आदींसह शासकीय आश्रमशाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्री राजन पाटील पुढे म्हणाले की आजचा हा सन्मान सोहळा पाहताना पालकांचं कौतुक करावेसे वाटते, कारण आपली नोकरी सांभाळून पाल्याकडे लक्ष देणं हे जिकरीचं झालंय. तरीही ही मुलं परीक्षेत यश मिळवितात. विद्यार्थ्यांपुढे आता मोठी आव्हानं आहेत. त्यांनी आपले ध्येय निश्चित करावे. आता करिअर करण्यासाठी अनेक क्षेत्र खुली झाली आहेत. मुख्य अभ्यासक्रमाचे अनेक उपक्षेत्र करिअरसाठी खुली आहेत. आपल्या आईवडिलांचा आपलं करिअर घडविताना मोठा वाटा आहे. आपण ज्या पदावर काम करतो त्याला न्याय देणं गरजेचं आहे. आपण जीवनात यशस्वी झाल्यानंतर सामाजिक जाणीवेतून काम करावं. टेक्नॉलॉजीचा वापर करावा, त्याचा योग्य वापर व्हावा. आपली दिशा योग्य असावी. पतसंस्थेचा हा गुणवंताचा सत्कार यासारखे उपक्रम स्तुत्य असून असे उपक्रम दरवर्षी व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी सहाय्यक निबंधक अमोल वाघमारे म्हणाले की गुणवंतांचा सन्मान करणं ही गरज असून त्यामधून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून ते ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करावेत. स्पर्धेच्या युगात आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावं. डॉक्टर सुशील बेनके यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांची उदाहरणं दिली आणि करिअर करण्यासाठी असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्राची महत्त्वपूर्ण माहिती दिली. रोटरी क्लबचे अध्यक्ष प्राचार्य विद्याचंद्र सातपुते म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःला ओळखावं, आपली क्षमता, आवड ओळखून आपले करिअर निवडावे. आपला स्वतःचा आत्मविश्वास महत्त्वाचा असून त्यावर ठाम राहावं. आपले ध्येय निश्चित झाल्यावर ते पूर्ण होईपर्यंत शांत बसू नये, असं मत व्यक्त केलं. यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना आपण कोणत्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण केलं याचा जीवनपट उलगडून दाखवला. स्वागत आणि प्रास्ताविक चेअरमन गंगाराम करवर यांनी करताना संस्था विविध सामाजिक उपक्रम राबवित असून त्यामध्ये कन्यादान योजना, मयत सभासदांच्या कुटुंबांना 10,000 रुपयांची मदत आणि 12 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी यासारख्या सुविधा सभासदांना दिल्या जातात. तात्काळ कमी व्याजदरात कर्जही उपलब्ध करून दिलं जातं. तसेच दरवर्षी भरघोस लाभांश वाटप करून सभासदांच्या हिताचा विचार केला जातो. संस्थेचा उद्देश केवळ आर्थिक प्रगती नसून समाजातील सर्व घटकांना हातभार लावणं हा आहे. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय सूचना भाऊसाहेब खरसे यांनी आणली, तर त्यास अविनाश बनसोडे यांनी अनुमोदन दिलं. सूत्रसंचालन किशोर शिंदे यांनी केलं. शेवटी आभार प्रमोद राऊत यांनी मानले.